नमस्कार मित्रांनो, आजचा साधी माणसं या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत, इकडे रियाच्या आईबाबाने निरूपाला भेटायला बोलवले असतं. त्यावरती रियाच्या आईबाबा म्हणत असतात की आता दोन दिवसामध्ये रियाचा बड्डे आलेला आहे आणि आम्ही आता कायमच तिचा बड्डे मोठा करतो आणि ह्या वर्षीही तिचा बड्डे मोठा करायचा आम्ही ठरवलेला आहे आणि तो इथं आमच्या घरी व्हावा असं आम्हाला वाटत आहे. कारण की रियाचं लग्न झाल्यापासून आमच्या जावयाला म्हणजे रवीला आमच्या नातेवाईकांशी अजून भेटगाठ घालून दिली नाही आम्ही. आणि तुम्हाला सांगू का, तो त्यांची पूजाही झाली नाही. मग आम्ही म्हणतो करूया का तसं, तर त्यावरती निरूपा म्हणते हो चालेल ना, तसं त्याचं काय नाही, तुमची मुलगी आहे, तुमचा जावई आहे, तुम्ही पाहिजे तसं करा. आणि मनामध्ये विचार करते आता एवढी मोठी पार्टी म्हटल्यानंतर गिफ्ट्स पण भरपूर येणार आणि रियाच्या आई-बाबा तर काय सोनं दिल्याशिवाय राहणार आहेत का, असं विचार करत असते मनातल्या मनात आणि नंतर हो म्हणून टाकते. तर यावरती रियाचे बाबा म्हणत असतात, कारण की त्यांची लग्नानंतर पूजाही झाली नाही, मग आपण असं करू, दुपारी पूजा घेऊन दुपारी पूजेनंतर मग आपण रात्री पार्टी ठेवू, इथे करू आणि मा आमच्या सगळ्या नातेवाईकांना बोलवू. तर यावरती निरूपा लगेच तयार होते. निरूपा म्हणते हो हो चालेल. त्यानंतर मात्र ते जे रियाचे बाबा म्हणतात एवढं सगळं ठीक आहे, तुम्ही हो म्हणताय तर तुमची परमिशन भेटली, पण माझी एक अट आहे. तर त्यावरती निरूपा बोलते अट आहे म्हणजे कोणती अट आहे? तर यावरती ते सांगते काय नाही, आमची एवढीच अट आहे की आता त्या पार्टीला सत्य आला नाही पाहिजे. असं म्हणल्यानंतर निरूपा थोडा वेळ शांत होते. त्यानंतर तो बोलतो, रियाचे बाबा बोलतात की तुम्हाला माहीत आहे की सत्या काय आहे, कसं आहे ते, आणि आमचे एवढे श्रीमंत नातेवाईकांमध्ये मला माझा इन्सल्ट करून घ्यायचा नाही, माझ्या मुलीचा बड्डे स्पॉईल करून घ्यायचा नाही, त्यामुळे सत्या पार्टीला आला नाही पाहिजे, ही माझी अट आहे. तर निरूपा म्हणते हो चालेल की, असंही तो येऊन काय करणार आहे, त्याला असं सगळीकडे जाईल तिथं घाण करायची दंगा करायची सवय आहे, तो नाही येणार असं म्हणतो. त्यानंतर काही गरज नाही त्याची बड्डे येण्याची, अशी निरूपा लगेच त्या त्या गोष्टीसाठी तयार होते. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे रिया आपली पाठीमागं लागली असते, रवीच्या लक्षात आहे का बघायचं दोन दिवसानंतर काय आहे, म्हणजे रवीला म्हणत असते रवी तू किती स्मार्ट आहेस, हुशार आहेस, डॅशिंग आहेस खरंच ना. तर रवी म्हणत असतो हो खरंच मी आहे तर स्मार्ट डॅशिंग. त्याशिवाय सांगितल्या एवढ्या स्मार्ट डॅशिंग मुलावरती तू प प्रेम केलंस, पळून जाऊन लग्न केलंस का घरातल्यांच्या विरुद्धात? ती म्हणते हो आहेतच, खरं खूप स्मार्ट आहेस, दिसायला डॅशिंग आहेस, मग तू काय विसरतोयस का मी बघते. तर यावरती तो बोलतो मी मी कुठे काय विसरते. तो बोलते हो का, मग दोन दिवसानंतर काय आहे? तर तो बोलतो दोन दिवसानंतर गुरुवार आहे. तर गुरुवार आहे, बरं मला सांग अजून काय आहे त्या दिवशी? तर तो बोलतो त्या दिवशी काय असतं, काय नाही त्या दिवशी वेगळं काय विशेष नाही. हां हां आमच्या हॉटेलमध्ये ना एक हे असतं वेगळं स्पेशल जेवण करायचं असतं, आता ते ना माझ्याच पाठीमागं काम लागलं बघ मला, असं म्हणत असतो. तर रिया म्हणते अजून अजून दुसरं काय आहे का आठव बघू जरा, दुसरं अजून काय आहे का दोन दिवसानंतर. तर तो बोलत असतो काय नाही अजून, अजून कुठं काय आहे. तर त्यावरती ती बोलते हो का, तू विसरलायस का, बघ बघू जरासं आठवून, काय तुला आठवतंय का, काय स्पेशल आहे का, अजून काय आहे का, थोडंसं आठव ना तू. तर तो आठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच्या लक्षात काय दोन दिवसानंतर काय आहे ते आलेलं नसतं. रिया मात्र फिरून फिरून दोन दिवसानंतर तिला आठवण करून देत असते, कारण की तिला वाटत असतं की त्याच्या लक्षात यावं माझा बड्डे आहे, पण आज रवीच्या काही लक्षात नसतं, त्यामुळे तिची होत असते चिडचिड. मग ती बोलत असते रवी तुला आठवणार आहे की नाही बघ बघू. आता ती चिडलेली असते, काय आहे दोन दिवसानंतर. तो बोलतो आहे का कोणाचा बड्डे वगैरे आहे का. मग त्यावरती ती बोलते हा हा बड्डे वगैरे. कोणाचा कोणाचा बड्डे म्हणलास तू, म्हणजे कोणाचा म्हणजे थांब थांब एक मिनिट थांब, तू कोणाचा बड्डे म्हणतोय म्हणजे तुला लक्षात नाही का माझा बड्डे आहे ती. त्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आता रियाचा बड्डे आहे दोन दिवसानंतर, आता आपण विसरलं आहे, आता काय आपलं खरं नाही. रिया म्हणते म्हणजे तू माझा बड्डे विसरलास, कोणाचा तर बड्डे म्हणतोयस तू, आता काही तुझं खरं नाही, आता नाही मी तुला पनिशमेंट देणार म्हणजे देणार, तू तू चूक केली नाहीस, तू गुन्हा केला नाही, तू पाप केलेस पाप, असं ते ओरडत असते. तू बायकोचा बड्डे विसरतोस म्हणजे काय, म्हणजे तुला एवढं सुद्धा कळत नाही कसला तू स्मार्ट आहे काय आहेस, अशी ते त्याच्यावरती चिडलेली असते आणि त्याला अक्षरशः तिथल्या वस्तू घेऊन आता फेकून मारत असते. त्यावरती रवी म्हणतो अगं चुकलं चुकलं बाई माझं चुकलं, खरंच मी चुकलं. ते म्हणते हो चुकला नाहीस, फक्त तू पाप केलेस पाप, समजलं का, आता त्याची तुला शिक्षा भेटणार, तुला पनिशमेंट भेटणारच, असं म्हणत असते. तर तो बोलतो बरं ठीक आहे ठीक आहे, मग सांग मी तुला गिफ्ट देतो, काय देतो काय देऊ तुला गिफ्ट. तर ती बोलते मला गिफ्ट तू तुझं तू ठरवायचं काय गिफ्ट द्यायचं. तर तो बोल तरी कुठलं सांग तरी मला काय गिफ्ट द्यायचं. ती बोलते मी सांगणार नाही, आता दादाने ठेवल्या पार्टीमध्ये तू गिफ्ट आणायचं, मोठं गिफ्ट आणायचं, मी काय सांगणार नाही यावरती तुला, असं त्याच्यावरती आता चिडलेली असते. आणि आता चिडून त्याला मारतही असते आणि ती आता तिथून निघून जाते. त्यावरती आता रवी तिला हाक म्हणत असतो, अगं सांग तरी या कुठलं द्यायचं गिफ्ट, काय द्यायचं, मी विसरला अगं, सॉरी अगं म्हणत असतो. आता तो विचार करत असतो बापरे आपण काय करून बसलो, एवढी मोठी गोष्ट कसं विसरलं, आता रिया खरंच खूप चिडणार आहे, हे त्याच्या आता लक्षात आलेलं असतं. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय की निरूपा विचार करत असते काय करायला हवं खरं. तर त्यावरती लगेच ते रियाचे बाबा म्हणतात हे बघा जर तुम्हाला वाटत असेल ना, तुम्हाला जर पटत नसेल की सत्याला आपण बोलवणं चुकीचं आहे, तर एक काम करू, मी काही बाहेरची लोकं वगैरे बोलवत नाही, आपण घरातल्या घरात बड्डे साजरा करून, कारण की मला सगळ्यांच्या समोर काही इन्सल्ट वगैरे करून घ्यायचं नाही. त्यानंतर निरूपा विचार करते आता घरातल्या घरात बड्डे घेतला तर बाई लो नातेवाईकांची गिफ्ट भेटायचीच राहणार की, असं रिया कुठं काही वस्तू वापरते, सोनं वापरते, आणि तिला जरी सोनं दिलं तर आपल्याच घरी येणार आहे ते. त्यानंतर ती बोलते काय नाही काय नाही चालेल, मी नाही सत्याला बोलवणार, आपण बाहेर बड्डे करू असं बोलते. त्यावरती मात्र तिच्या बाबांनी टाकलेला प्लॅन बरोबर सक्सेसफुल झाला होता. आता सत्याला पार्टीला बोलवायचं नाही हे त्यांना स्पष्ट सांगितलं होतं आणि निरूपा ह्यासाठी तयार झाली होती, कारण की तिला पाहिजेच काय गिफ्ट पाहिजे, सोनं पाहिजे, तिला कुठं काय सत्याशी घेणं देणं असतं. तिला छान विचार केलेला असतो, काही जरी झालं गिफ्ट वगैरे तर आपल्या जवळ येणार आहेत आणि रिया कुठं काय वापरते, आपल्याच घरात येणार ना, असं विचार करून ती त्यांच्या गोष्टीला होय म्हणते.
यावरती मात्र तिची आई म्हणत असते, हे बघा शेवटी निर्णय तुमचाच आहे, आम्ही काही तुम्हाला फोर्स करणार नाही असं बोलत असते. आणि त्यानंतर मग आता निरूपा म्हणते हो चालेल म्हणल्यानंतर ती बोलते ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय तर ठीक आहे, आता आम्ही पार्टीची तयारी लागतो आणि पहिलं निमंत्रण तुम्हालाच आहे ना, तुम्ही सगळे या फक्त सत्या सोडून असं बोलते. तर निरूपा बोलते हो हो ठीक आहे चालेल, सत्या काय येणार नाही, आम्ही सगळे नक्कीच येऊ पार्टीला असं आता निरूपा तिथं बोललेली असते. आता मात्र त्यांच्या दोघांचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे आणि आता निरूपा तिथून निघून गेल्यानंतर स ह्याची रियाचे बाबा म्हणत असतात आता बघ ठिणगी पडली आहे, आता वनवा घरामध्ये पेटणार आहे असं आता बोलत असतात. इकडे आता रूममध्ये आल्यानंतर आता आपल्या मीराच्या लक्षात आलेलं असतं की सत्याने हे सगळं नाटक केलेलं आहे, कुठला बाबा गुरुजी वगैरे काही नाही. इकडे आपण पाहतो काय की जेवणाचे टेबलवरती सगळे बसलेले असतात. त्यावर आता रिया म्हणत असते बापरे देविका खरंच हे व्रत खूप कठीण आहे बरं का, तुला जमेल ना गं हे नक्की करायला, तसं मध्ये सोडून चालणार नाही बरं का, नाहीतर त्रास होतो. त्यावरती आता रियाचं लक्ष नसतं आणि तिच्याकडून पाणी सांडतं आणि बोलते बाबा सॉरी हो, कारण की ती त्याच भ्रमात असते, आता आपल्याला व्रत करायला लागणार आहे. तर त्यावरती रिया तिला म्हणत असते अगं तुला काय त्रास वगैरे झाला तर सांग बरं का, कारण की हे व्रत खरंच खूप कठीण आहे बरं का, हे जमलं पाहिजे तुला करायला. याआधी तू कधी केलेस का गं व्रत हे, असं कधी उपाशी वगैरे राहिलेस का, कधी प्रयत्न केलायस का? तर त्यावरती देविका म्हणते नाही गं, मी कधीच असं व्रत वगैरे काही केलेलं नाही, मी कधी उपाशी राहिले नाही. आता हे सगळं मीरा शांतपणे बाजूनं बघत असते, कारण की तिला माहीत असते हे सगळं आपल्या नवऱ्यानंच कारनामा केलेला आहे. तर देविका म्हणत असते रिया खरंच मी कधी असं कधी व्रत केले नाही, आता बघते करायला तर हवं, प्रयत्न तर केला पाहिजे. तर यावरती रिया बोलते नाही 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 करायचं म्हणजे नीट फिक्सच करायचं, असं प्रयत्न वगैरे करणार असं म्हणून चालणार नाही बरं का देविका, तुला प्रयत्न करायचं असं नसतं, करायचं तर करायचंच बरं का व्रत, असं अर्धवट सोडायचं नसतं. यावरती देविका थोडीशी शांत बसलेली असते. आता हिला काय बोलू मी, काय सांगू हिला असं वाटत असतं. तेवढ्यातच आता सत्या बोलतो अगं करणार किती, ते वडिलांसाठी करणार नाही का, कसं आहे केलं तर पाहिजे ना, लोक बायको मुली किती किती वडिलांसाठी कसली कसली व्रत करतात आणि हे तर काय एवढं काय अवघड आहे, ती तिच्या वडिलांसाठी करेलच ना व्रत असं सत्या म्हणत असतो. आणि त्यात काय तिला काय झालं तर आहेच की. तर यावरती रिया बोलते बघ तुला काय त्रास वगैरे झाला ना तर माझे ओळखीचे डॉक्टर आहेत त्यांना मी बोलवते, तुला त्रास व्हायला ते इंजेक्शन वगैरे देऊन जातील तुला. तर यावरती सत्या बोलतो कशाला, तो कशाला, त्या दिवशीचा डॉक्टर माहिती आहे ना आलेला डॉक्टर तो आहे की देईल की इंजेक्शन तिला, असं तो तिची नक्कल करत असतो आणि सगळे हसायला लागले असते, कारण की सगळ्यांना माहीत झालं होतं की त्या दिवशी डॉक्टर दुसरा तिसरा कोण नसून सत्याच असतो. तर सत्या बोलतो अरे तसं नाही मला म्हणायचं, आता त्या मंदिरामध्ये मी गेलो होतो, एक मुलगी तिथं आली होती, एकवीस दिवसाचं व्रत केलं होतं तिनं तिच्या वडिलांसाठी, मग हे काय एवढं काय अवघड आहे, देविका करेल की, इतकं काय अवघड नाही. तर यावरती सत्याचे बाबा म्हणत असे एक लक्षात ठेवा, जर तिला करायची इच्छा नसेल तर तुम्ही कशाला तिच्यावर फोर्स करताय, तिला करायचं नसेल तर राहून दे असं बाबा म्हणत असतात. पण मात्र आता यावरती सत्या बोलतो अहो बाबा असं कसं म्हणताय तुम्ही, अहो तुझ्या वडिलांना बरं वाटलं पाहिजे, इतक्या लांब वडील आहे, ती जवळ जाऊन सेवा करू शकत नाही तर साधं व्रत तर करू शकते का नाही, एका दिवसाचं व्रत करू शकत नाही का ती, सांगा बघू बाबा, असं तो बाबांना म्हणत असतो. आणि त्यानंतर मात्र हे सगळं ऐकल्यानंतर निरूपा बोलते शांत बसा सगळी, मी देविकाला करायची इच्छा असो किंवा नसो, मी सा मी ठरवले म्हणल्यानं देविका हे व्रत करणारच आहे आणि तिच्या बाबांना बरं वाटावं म्हणून तर चाललं आहे ना हे सगळं. त्यामुळे तिनं उद्यापासून व्रतची तयारी सुरुवात करायची आहे आणि लवकर झोपा, सकाळी साडेतीन वाजता उठायचं आहे. आता देविका विचार करते, साडेतीन वाजता, बापरे, मी कधी रात्रीचे बारा वाजता साडेतीन बघितलेलीच नाही आहे. आता हे सगळं विचार करण्यात झोपायलाच मला बारा वाजतील असं ती मनामध्ये विचार करत असते आणि सासू पुढे बोलण्याचं काही तिचं धाडस होत नसतं. निरूपाने मात्र स्पष्ट सांगितलेलं होतं की ती उद्या व्रत करणार आहे, तिला करायचं असो किंवा नसो मी ते करून घेणार आहे असं म्हणलेले असते. आता मात्र पंकजला वाटत असतं आता आपण कुणाच्या बाजून बोलावं, आईच्या बाजूनं का बायकोच्या बाजूनं, काय करावं त्याला कळत नसतं. त्यानंतर आता सत्या बरोबर हाऊस मीराच्या कानामध्ये बोललेला असतो, आता खरा काउंटडाऊन चालू झाला बघ देविकाचा, असं तिला म्हणलेला असतो. त्यानंतर मात्र हे सगळं आता रिया हळूच ऐकत असते, मनामध्ये हसत असते, बापरे म्हणजे सत्यदादानं सगळं केले का काय, हे आता तिच्या लक्षामध्ये आलं असतं. त्यानंतर इकडे मात्र हिला खूप टेन्शन आलेलं असतं, आता काय करू, कसं मी करू, मला काही समजत नाही. त्यानंतर आता ती रूममध्ये सगळी झोपायला गेल्यानंतर मात्र ही काही झोपी जातच नसते, कारण हिला एवढं टेन्शन आलं असतं की झोप लागणं शक्यच नसतं. रूममध्ये नुसत्या अशा फेऱ्या मारत असते, कसं मी करणार आहे, मी कधी पहाटे तीन बघितलेलंच नाही आणि मी कशी उठणार आहे, मला काहीच कळत नाही. तेवढ्यातच इथं पंकज पंकज आल्यानंतर पंकज म्हणतो, बेबी झोपली नाहीस का तू अजून? तर ती त्याच्यावरती चिडते, काय रे का बोलू नकोस तू अजिबात. तो बोलतो मी कुठं काय बोललो आहे? तर बोलतो हां तू बोलतोसच कुठं काय, तुला बाहेर बोलता आलं नाही का तुझ्या आईला की हे असलं कसलं व्रत सांगतेस, नाही करायचं देविकाला म्हणतो. तो बोलतो त्यात काय अवघड आहे, सांगू का आता सांगून येऊ का? ती बोलते हो का, सांग ना, तू सांगणार आईला की मला व्रत करायचं नाही म्हणून, मग जा आता सांगून ये जा बघू की सांग देविका उद्या व्रत करणार नाही. मग त्याला काय अजून लक्षात आलं नसतं आणि तो परत पाठमाला फिरतो, जा येतो सांगून म्हणतो. परत त्याच्या लक्षात येतं की आई काय आपलं ऐकणार नाही म्हणल्यानंतर तो पाठीमाग फिरतो आणि देविका बोलतो, अगं देविका अशी का करतेस तू, आईला कशाला सांगायचं व्रत करू नको करणार नाही म्हणून, तुझ्या वडिलांसाठीच करतेस ना तू शेवटी, असं विचार करणार, तुझ्या वडिलांना बरं वाटावं म्हणून तू सगळं करत आहेस. तर यावरती देविका मनामध्ये विचार करते, तर तुला काय सांगू आता, वडील नाही त्या कुठल्या नसणाऱ्या वडिलांसाठी मला हे करायला लागत आहे असं ती त्याला म्हणत असते. त्यानंतर आपण इकडे पाहतो तर काय सत्या आता अंथरुण पांघरुण टाकण्याच्या तयारीत असतो. आता त्याची तयारी चालू असताना मात्र मीरा तिथे येत असते. आता मीराच्या लक्षात असतं की हे सगळं सत्यानं मुद्दाम घडवून आणलेलं आहे, म्हणून मीरा कशी करत असते, रागाने त्याच्याकडे पाहत असते. तर तो कसा करतो, ए बाई टाकणार आहे की मी तुझं पण टाकणार आहे, माझं टाकून झालं की तुझंही अंथरूण पांघरून टाकणार आहे, तरी त्याच्याकडे ती बघत असते. मग तो स्वतःचं आधी टाकतो आणि त्यानंतर लगेच तिचं टाकायला घेतो. तिचं टाकायला घेतल्यानंतर तरीही ती बघत असते. तर तो बोलतो हां आता काय झालं, म्हणलं होतं ना तुला टाकणार आहे म्हणून तुझं, तरी का माझ्याकडे बघतेस? आता तरीही बघायला लागल्यानंतर त्याच्या लक्षात आलं होतं हिला काय तर डाऊट आलं आहे म्हणून ती कशी करते. काय हो खरं खरं सांगा, देवळातले गुरुजी हे गुरुजी एकच आहेत ना? तर यावरती सत्या बोलतो, अगं खुळी बिळी आहेस का काय, कुठलं देवळातलं गुरुजी हे गुरुजी एकच आहे असं कसं म्हणतेस तू, तसं काय नाही, ते गुरुजी वेगळे आहेत, ते गुरुजी तुला माहीत नाहीत कोण आहे ते. तर यावरती मीरा बोलते, माझ्याशी खोटं बोलायचं नाही, अजिबात खोटं बोलायचं नाही, मी चांगलं ओळखते हे गुरुजी आणि ते गुरुजी एकच आहेत म्हणून. तर यावरती तो म्हणत असतो, अगं नाही बाई अशी का करायला लागली आहेस तू, ते खरुजी खरंच वेगळे आहेत. तर मीरा बोलते, बस झालं, माझ्याशी अजिबात खोटं बोलायचं नाही, बायकोशी खोटं बोलायचं नसतं, खरं खरं सांगा. तर यावरती सत्या बोलतो, हो ते गुरुजी आणि हे गुरुजी एकच आहे, मग तू कसं ओळखलंस गं, माझ्या आईला ओळखलं नाही तर तू कसं काय ओळखलंस? तर यावरती मीरा बोलते, मला सगळं माहिती आहे, मी सगळं ओळखते तुम्हाला, का असं करताय तुम्ही, का त्या देविकाला मुद्दामून त्रास देत आहात? असं म्हणल्यानंतर तर ती बोलते, का का त्रास देऊ नये, मी काय एवढं खोटं काय वागलं आहे? तर यावरती मीरा बोलते, हो तुम्ही खोटंच बोलत आहात. तर यावरती सत्या बोलतो, का म्हणजे तू खोटं बोलायला चालतं, मी खोटं बोलायला चालत नाही का? तर मीरा बोलते, मी कधी खोटं बोलले, मी कधीच खोटं बोलत नाही. तर बोलते, बोलतीस की तू खोटं, कधी बोलली सांगा. तर ते हां त्या दिवशी तू आजारी होतीस, तुझं दुखत होतं, तरी म्हणलीस नाही मला बरं वाटतंय, असं करून काम करायला गेलीस ना तू, बोललीस ना त्या दिवशी खोटं. तर त्यावरती मीरा बोलते, अहो स्वतःच आजारपणाच घेऊन कुरवळत बसून चालतं का सांगा, घरातली कामं महत्त्वाची आहेत का नाही? मग तू अजून एकदा खोटं बोललीस नाही, म्हणली तीस मी जेवली आणि तू जेवली नव्हतीस. तर ते बोलते, ह्या काय लहान लहान गोष्टीला काय असं बोलताय? इकडे मात्र आपण पाहतो काय देविका पूर्णपणे भडकली असते पंकजवरती, मला हे व्रत करायचं नाही, मला हे जमणार नाही, तुम्ही काही करून आईना जाऊन सांगा जावा. तर पंकज बोलतो, वेडीस का गं तू, कर ना, तुझ्या बाबांसाठी तर करायचं आहे, तुझे बाबा बरे झाले ना, आपण काय करू, आपल्याला बिझनेस टाकायला पैसे देतील, आपण छानपैकी बिझनेस टाकू, नाही तर काय करू आपण दोघं मलेशियाला जाऊ, काय इथं राहून करायचं आहे, हा ह्याचा प्लॅन असतो. तर त्यावरती देविका म्हणते, हो बरोबर आहे ना, सगळेजण आपला स्वार्थ बघत आहेत, माझं कोण माझी काय हालत होते ते बघतच नाही. तर यावरती पंकज बोलतो, अगं असं जाऊन दे ना, बरं हे सगळं स्वार्थ सोडून दे, तुझे वडील बरे होतील हा विचार कर ना, बाकी सगळं राहून दे, असं तो तिला मात्र छानपैकी समजावून सांगतो. पण तोही सेम आईसारखाच विचार करत असतो, वडिलाला बरं वाटलं की पैसे देणार आणि हे मलेशियाला जाणार, शिफ्ट होणार, ह्याची स्वप्न हाही बघत असतो. आता देविका मनातला विचार करत असते, काय ह्याला सांगू, जो वडीलच नाही तो कुठला ह्याला बिझनेसला पैसे देणार आहे आणि आम्ही मलेशियाला जाणार आहे, काय होणार आहे काय माहिती, ह्याच्या तोंडाला न लागण्यातच बरं, ते व्रत केलेलंच बरं असं तिनं आता ठरवलं असतं. कारण की पंकज काही व्रत करायला लावणारच आहे पैशासाठी, हे तिच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे मग आता ती त्याच्या नादालाच लागत नाही, बोलते तू माझ्याशी बोलू नको, बघते माझं मी आता काय करायचं. आता पंकज बोलतो, जाऊन दे आता आईला तर समजवण्यात काय अर्थ नाही, हिनंच व्रत केलेलं बरं होईल, उलट बरंच होईल, तिचे बाबा बरं झाले तर आपल्याला मलेशियाला जायला तर जायला भेटेल, असं तो मनामध्ये विचार करत असतो. आता मात्र देविका म्हणत असते, काही करून मला हे व्रत केलं पाहिजे, पण ह्या सत्यानं माझ्यावरती जे हे केलं आहे त्याला मी कसं करू, मला काहीच करत नाही असं विचार करत असते. आणि मागून पंकज हळूच म्हणत असतो, अगं देविका राहून दे सगळं, तुझ्या बाबांना बरं वाटावं म्हणून हे सगळं करतो, असं तिला समजावत असतो.
त्यानंतर इकडे आपण पाहतो काय आपला सत्या म्हणत असतो, तू खोटं बोलायला चालतं, मी खोटं बोलायला चालत नाही. तर यावरती मीरा बोलते, मी कधीच खोटं बोलत नाही, मी ते लहान लहान गोष्टीचं तुम्ही काढू नका, हे खोटं बोलताय ते खूप वेगळं आहे. तर तो बोलतो हो का, मग तुला का कळत नाही सांगू, आताचा जमाना तसा राहिला नाही, जो माणूस तसा वागेल तसंच त्याच्याशी वागायला पाहिजे. ते मीरा बोलते तसं नाही. मग बोलतो बस मी आता विचारतो त्या प्रश्नांची उत्तरं ना न थांबता मी खरं खरं स्पष्ट द्यायची. तर बोलतो हां ठीक आहे सांगा, बरं तू सांग मला, तुला जर कोणी त्रास दिला तर तू काय करशील? तर मीरा बोलते मी त्याला समजावून सांगेन की असं नाही तसं आहे. बरं तुला जर एखाद्याने जास्त कामं लावली तर तू काय करशील? तर ती म्हणते मी करेन ती कामं, कामं करून काय माणूस कमी होत नाही. तर तो बोलतो हो का, मग तू मला सांग एखाद्यानं जर तुला अजून काय बोललं बडबडलं शिव्या वगैरे दिल्या तर काय करशील? तर त्यावरती मीरा बोलते मी अजूनही त्याला शांतपणे समजावून सांगेन, त्याची चुकी काय आहे ते बघेन, पण मी असं चुकीचं काय करणार नाही. त्यानंतर तो बोलतो मग एक काम कर, तू मला सांग तुझ्या नवऱ्याला जर कोणी शिव्या दिल्या, मारला, हाणला तर तू काय करशील? तर यावरती मात्र आता मीरा शांत बसत नाही. मीराच्या मनामध्ये जे आहे ते बाहेर येतं. मीरा पटकन उठते आणि बोलते मी शांत बसणार नाही, जो कोणी माझ्या नवऱ्याला त्रास देईल ना त्याला मी सोडणार नाही, त्याला मी असं शिव्या देईन, असं बडबडीन, असं मारीन की तुम्ही बघत असाल. हे तिचं रिॲक्शन बघून मात्र आता सत्या बोलतो हा आता कशी आलीस राऊंडावर, तसंच जसं माझ्या बायकोला त्रास दिलेला मी का सोडू, माझ्या बायकोला जिने त्रास दिला तिला मी नक्कीच त्रास देणार ना, असं बोलते. तर यावरती मीरा बोलते अहो असं का करताय तुम्ही? तर सत्या बोलत असतो तू दे दे विषय सोडून दे, तू जे करणार होते तेच मी करतो ना, आता मी करतो ते चुकीचं आहे असं अजिबात म्हणायचं नाही, समजला? तू जर माझ्या जागी असती तर तेच केलं असं. त्यामुळे आता उद्यापासून आपण का नाही देविकाचं का नाही कसं हालत करतो तू बघ, तिनं जो तुला त्रास दिला आहे, जी कामं लावलेत ना तिला बरोबर राऊंडावरती आणणार आहे, हा सत्याची सत्यागिरी तू उद्यापासून पाहणारच आहे असं म्हणत असतो. आता मात्र तिला काय करतो मी ना हालत ते बघाच नुसतं उद्यापासून, असं आता सत्या मात्र मनामध्ये खुश झालेला आहे आणि साडेतीन वाजण्याची वाट पाहत आहे, कारण की साडेतीन वाजल्यापासून आता देविकाचा काउंटडाऊन चालू होणार असतो. त्यानंतर आपण पाहतो काय पहाटेचे साडेतीन वाजल्यानंतर घरातल्या सगळ्यांना निरूपाने उठवून आणलेलं असतं आणि ह्या दोघांना घराच्या बाहेर ठेवलेलं असतं. सगळी म्हणत असतात आवरा ना पटकन, काय चालू आहे तुमचं? तर यावरती निरूपा म्हणते ए जरा कालवा बंद करा, सोसायटी लोकांनी पाहिलं तर काय होईल, काय म्हणतील आपल्याला, काय चाललं ह्यांच्या घरात दंगा, असं सगळ्यांना बोलून शांत बसवते. त्यानंतर बोलत असते काय तुम्हाला झाले? तर यावरती बोलत असते पटकन पंकज, आई काय असेल त्यावर ना पटकन, खूप थंडी वाजते, आम्हाला इथं बाहेर कशाला उभं केलं आहेस? तर यावरती ती बोलत असते थांबा जरा, साडेतीन वाजायला दोन मिनटं कमी आहेत. त्यावरती इकडे बाबाही म्हणत असतात आवरा आवरा पटकन, खूप थंडी वाजते, खूप थंडी वाजते असं बाबाही म्हणत असते. तर निरूपा म्हणत असते असून दे, तिच्या वडिलांच्या चांगल्यासाठी करत आहे ना ते, आपण सगळ्यांनी तिच्याकडून करून घ्यायचं आहे, सगळ्यांनी शांत उभं राहायचं. इकडेही म्हणत असते बापरे अजून मला काय करायला लावणार आहे, साडेतीन वाजता मला झोपेतनं उठून आणले, माझी झोपेची वेळ सगळी याने घालवली आहे, साखर झोप माझी सगळी घालवली आहे असं मनामध्ये ती बाहेर विचार करत असते. आणि तिचं काय आता चालतच नसतं. तिच्याबरोबर पंकजला पण बाहेर थंडीत कुडकुडायला लावलेलं असतं. पंकज म्हणत असतो आई आवर ना गं पटकन, खूप थंडी वाजते बाहेर, आम्हाला बाहेर उभं केलंयस तू, असं म्हणत असतं. त्यानंतर इकडे सत्या म्हणत असतो काय नाही, आता बाई निरोपासारखी सासू असल्यानंतर देविका हे व्रत करणारच की, असं ना निरोपाला हरभऱ्याच्या ढाळ्यावरती चढवत असतो. हे सगळे मात्र पाठीमागून रवीन रिया पाहून हसत असतात, कारण की त्यांना माहीत आहे की हे नक्कीच सत्यदादाने केलेलं आहे. आता देविका मात्र मनामध्ये विचार करते, सुरुवात तर कशाने होणार आहे. तेवढ्यातच आता निरोपा चिठ्ठी उघडते आणि चिठ्ठीमध्ये वाचत असते. आता कसं कुठून सुरुवात करायचं आहे. निरोपा चिठ्ठीमध्ये वाचते आणि बोलते की आता पहिली सुरुवात अशी होणार आहे की तिच्या डोक्यावरती ज्यानं व्रत केलं आहे त्यांच्या डोक्यावरती पाच तांबे थंड पाण्याचे घालायचे आहेत. हे ऐकल्यानंतर मात्र सगळे शॉक झाले होते, कारण की एवढ्या थंडीत साडेतीन वाजता डोक्यावरती थंडगार पाण्याचे पाच तांबे घालायचे म्हणजे त्या माणसाची हालत काय होईल हे सगळ्यांना माहीत असतं. हे ऐकल्यानंतर मात्र सगळे शॉक झालेले आहे. आता कसं होणार, पंकजला तर एवढी भीती वाटलेली आहे, आता देविका माझा जीव काढते का काय कुणास ठाऊक. आता नक्कीच आपल्याला उद्याच एपिसोड मला ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. कसं देविकाला थंड पाण्याने आंघोळ घातली आहे, तिच्या चुकांची शिक्षा म्हणून एकावन्न उठाबशा तिला काढाव्या लागलेल्या आहेत, देवापुढे साष्टांग नमस्कार घालावा लागलेला आहे. अजून कसा कसा तिचं व्रत पूर्ण होणार आहे त्यासाठी नक्कीच आपल्याला उद्याचा एपिसोड पाहावा लागणार आहे. पण त्यानंतर आपल्या सत्याने तिला बरोबर सांगितलं, ए देविका काय मग सत्या is back करून मस्तपैकी तिला डायलॉग मारलेला आहे. आता मात्र देविकाच्या लक्षात आलं होतं, आपण जे मीराला बोललो, मीराशी जे वागलो त्याचीच आता परतफेड आपल्याला करावी लागत आहे. आता मात्र आपण उद्याच्या भागामध्ये नक्कीच पाहू की कशा पद्धतीने देविकाचं व्रत पूर्ण होतंय, तिचं कसं हाल होतंय, एकावन्न उठाबशा, साष्टांग नमस्कार, थंडगार पाण्यानं पान आंघोळ, हे सगळं पाहण्यासाठी तुम्हाला उद्याचा एपिसोड पाहावा लागणार आहे. सत्याची सत्यागिरी कशी बाहेर पडत आहे आणि कसं देविकानं जे केलेली पाप आहे त्याचा घडा भरलेला आहे, ह्यासाठी नक्कीच तुम्हाला उद्याचा एपिसोड पाहावा लागणार आहे. आजचा एपिसोड इथेच संपत आहे.